नमस्कार, Online Classroom या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत पत्रलेखन. तुमच्या मित्राला मैत्रिणीला शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलनाबद्दल माहिती देणारे पत्र लिहा. उत्तराचे मुख्य मुद्दे असणार आहेत स्नेहसंमेलनाचा दिनांक आणि वेळ, प्रमुख पाहुण्यांची माहिती, कार्यक्रमाचे ठळक मुद्दे. आता या उत्तरांच्या मुख्य मुद्द्यांना अनुषंगाने अनुसरून आपण पत्रलेखनाला सुरुवात करूया. प्रियांशू महाजन, साई अपार्टमेंट, नाशिक चार दोन दोन शून्य शून्य पाच, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. प्रिय मित्र रोहित, नमस्कार. कसा आहेस? आशा आहे की तुझा अभ्यास चांगला चालू असेल. मला तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. आमच्या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन लवकरच होणार आहे आणि मी यासाठी खूप उत्सुक आहे. आमच्या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता शाळेच्या सभागृहात होणार आहे. यावर्षी मुख्य पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध लेखक आणि शिक्षणतज्ज्ञ श्री अभिजित देशमुख सर उपस्थित राहणार आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी भाषण देण्याचे मान्य केले आहे. या कार्यक्रमात अनेक मनोरंजक गोष्टी असणार आहेत. नृत्य, गायन, नाटक आणि विनोदी स्किट्स असे विविध सादरीकरण होणार आहेत. तसेच वर्षभर विविध स्पर्धांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला आहे. मी स्वतः देखील एका नाटकात भाग घेतला आहे. माझी इच्छा आहे की तूही या कार्यक्रमाला यावे. तुला आमच्या शाळेतील स्नेहसंमेलन नक्कीच आवडेल. कृपया लवकर उत्तर दे आणि कळव की तू येऊ शकशील का नाही. तुझ्या उत्तराची वाट पाहत आहे. तुझा जिवलग मित्र प्रियांशू. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा पत्रलेखनाचा आराखडा पुरेपूर समजला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू अशाच एक शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.